नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, योजना आणि महिलांना सुरक्षा या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत आणि नक्की आदिती तटकरे मॅडम यांनी याबद्दल काय म्हटलेलं आहे हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर आजच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, जेणेकरून त्यांना याची माहिती भेटेल. चला तर पाहूया आदिती तटकरे मॅडम काय म्हणाल्या ते.
बहीण योजना आणखी विस्तारत जाणार आहे, काही नवीन नियोजन?
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तसं पाहायला गेलं तर आमच्याकडे आता जवळपास दोन कोटी चाळीस लक्षपेक्षा अधिक अर्ज प्राप्त झाले आणि यातील जवळपास जुलै महिन्यातील आम्ही एक कोटी सात लाख महिलांना त्याचा लाभ हा ऑगस्ट महिन्यामध्ये दिला. काही दिवसांपूर्वीच इथं नागपूरमध्ये एकतीस ऑगस्टला कार्यक्रम झाला, त्याच्यात जवळपास बावन्न लाखापेक्षा अधिक महिलांना आम्ही या योजनेअंतर्गत लाभ वितरित केला. आणि सप्टेंबर असेल आणि जे काही अर्ज आता प्राप्त झालेले आहेत आतापर्यंत याची छाननी सुरू आहे आणि ती झाल्यानंतर आम्हाला खात्री आहे की साधारणपणे दोन कोटीपेक्षा अधिक महिला या योजनेअंतर्गत शंभर टक्के पात्र ठरतील. आमचा तर प्रयत्न आहे की जो अंदाज विभागाने लावलेला आहे अडीच कोटी महिलांपर्यंत, माता भगिनींपर्यंत ही योजना पोहोचवण्याचा, यात आम्ही निश्चितपणाने सफल होऊ असं आम्हाला खात्री आहे.
मुदत जी एकतीस एकतीस ऑगस्ट पर्यंत मुदत होती ती पुन्हा वाढवण्यात आली आहे, सप्टेंबर अखेरपर्यंत करण्यात आली आहे. वारंवार.
खरं तर पहिल्या टप्प्यातली मुदत ही एक जुलै ते एकतीस ऑगस्ट होती आणि या कालावधीमध्ये ज्या ज्या पात्र महिलांनी अर्ज भरलेला आहे त्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळणार आहे. योजनेची जी काही रजिस्ट्रेशन आहे ही सुरूच राहणार आहे. आता सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा आम्हाला अर्ज प्राप्त होत आहेत आणि ज्या पात्र महिलांना आम्ही ऑगस्ट महिन्यामध्येच लाभ दिलेला आहे त्यांना आता सप्टेंबर महिन्याचा लाभ सुद्धा आम्ही लवकरच वितरित करणार आहोत आणि ज्यांनी सप्टेंबरमध्ये अर्ज भरलेले आहेत त्यांना सुद्धा लाभाच्या वितरणाची सुरुवात ही या महिन्यामध्ये होऊन जाईल.
सप्टेंबर आणि ऑक्टोबर सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा जो हप्ता आहे तो दिवाळीपूर्वी मिळेल का?
कुठेतरी योजना असे अर्ज.
कारण की ग्रामीण भागातल्या महिलांना याचा फायदा होईल का?
आमचा प्रयत्न आहे की अधिकाधिक ही योजना जी आहे ती रेग्युलराईज करण्याचा. एक जुलै ते एकतीस जुलैपर्यंत जे आहेत त्याचा लाभ आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये वितरित केला. ऑगस्ट एक ते ऑगस्ट चोवीस या कालावधीमध्ये जे आम्हाला अर्ज प्राप्त झाले, छाननी करून जे पात्र झाले तशा बावन्न लाख महिलांना आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज त्या ठिकाणी लाभ वितरित केला. त्याच्यामुळे आमचा प्रयत्न आहे की दर महिन्याला पंधराशे जो हा लाभ आहे तो अधिकाधिक रेग्युलराईज पद्धतीने व्हावा. आता सप्टेंबर महिन्याचा जो लाभ आहे तो त्या पात्र महिलांना, म्हणजे ज्या जुलैपासून ज्यांनी अर्ज भरलेले आहेत त्यांना सप्टेंबर महिन्याचा लाभ जो आहे तो लवकरच वितरित करण्यात येईल.
एकीकडे पवार गटाकडनं टीका केली जाते की पंधराशे रुपये नाही तर महिलांची सुरक्षितता महत्वाची आहे. बरोबर. कॅबिनेट मंत्री राज्य सरकारच्या महिला आहात, कसं बघताय वक्तव्य?
सुरक्षता हा निश्चितपणाने एक महत्त्वपूर्ण विषय आहे.
योजना एक भिन्न बाब असते आणि सुरक्षता वाढवण्याच्या दृष्टिकोनातून किंवा अधिकाधिक माता भगिनी राज्यातल्या सुरक्षित राहायला पाहिजेत ही सगळ्यांचीच भूमिका आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही पक्षाचं किंवा कुठलंही राजकारण आणण्याचं कुठल्याच या बाबतीमध्ये काही कारण नाही. त्याच्यामुळे आज महायुतीचं सरकार जे आहे ते महिलांच्या सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून अधिकाधिक पावलं उचलत आहे. केंद्र शासनाने जो नवीन कायदा आणलेला आहे याच्यामध्ये शक्ती कायदा जो महायुती महाराष्ट्र सरकारने जो प्रस्तावित केला होता यामधल्या बऱ्याचशा बाबी आता केंद्र शासनाने जो नवीन कायदा आणलेला आहे त्याच्यामध्ये समाविष्ट केल्या गेलेल्या आहेत.